HSRP number प्लेटवर 5000 रुपये मिळणार. ज्या लोकांनी गाडीला HSRP number plate बसवली त्यांच्यासाठी सरकारने केली नवी योजना सुरू. सरकारचा धडाकेबाज निर्णय. आता HSRP number असणाऱ्या गाड्यांना 5000चा लाभ मिळणार. जर तुम्ही तुमच्या दोन चाकी किंवा चार चाकी वाहनांना HSRP number लावून घेतला असेल तर तुम्हाला सरकारच्या माध्यमातून लाखो रुपयाचा लाभ मिळणार. HSRP number plate नव्या पाच योजना सुरू. आता ज्या लोकांनी HSRP number plate बसवली आहे त्यांना हा लाभ मिळणार आणि ज्यांनी अजून बसवली नाही त्यांनी लवकरात लवकर जर बसवली तर त्यांना देखील या नव्या योजनेचा लाभ मिळणार. सरकारच्या माध्यमातून HSRP number प्लेटवर पाच नव्या योजना सुरू झाल्या. भरपूर दिवसापासून बरेचसे लोक HSRP number plate बसवत नव्हते, त्यामुळे सरकारने हा महत्वाचा निर्णय घेतला, ज्यात आता ज्यांनी बसवले आहे त्यांनाही फायदा होणार आणि ज्यांनी बसवली नाही त्यांनी लवकरात लवकर बसवली तर त्यांनाही हा मोठा लाभ मिळणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य परिवहन महामंडळाने हा निर्णय घेतला. आता हा लाभ नेमकं कशा पद्धतीने मिळणार आहे, कोणत्या वाहन चालकांना HSRP वर हा विशेष लाभ मिळणार आहे, ज्या लोकांनी अजून HSRP number plate बसवली नाही त्यांनी ते कोणत्या तारखेपर्यंत बसवायची की ज्यामुळे त्यांना लाभ मिळेल, कोणत्या पाच नवीन योजना, कोणते पाच फायदे आता HSRP number प्लेटमुळे मिळणार आहे, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. HSRP number प्लेटवर आता मिळणार लाखोंचा लाभ. सरकारचा महत्वाचा निर्णय, राज्य परिवहन विभागाचा क्रांतिकारी निर्णय. HSRP number plate बसवणाऱ्या गाड्यांना आता मिळणार लाखोंचा फायदा. HSRP number plate म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट ही ज्या लोकांनी बसवली त्यांच्यासाठी खुशखबर. तुम्हाला आठवत असेल, HSRP number प्लेटची मुदत ही 31 मार्च होती. त्यानंतर त्यावेळेसही ते लोकांनी बसवली नाही. मुदत वाढवली, 30 जून केली, नंतर 15 ऑगस्ट केली. 15 ऑगस्ट पर्यंतही बऱ्याचशा जणांनी त्या ठिकाणी HSRP बसवली नाही आणि आता नोव्हेंबर पर्यंत मुदत वाढली. आता अनेक लोक याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. लोकांचा उत्साह एवढा नव्हता, म्हणून सरकारने क्रांतिकारी निर्णय घेतला. आता लोकांना फक्त दंड आकारण्याऐवजी सरकारने याच्या माध्यमातून एक विशेष अनोख्या पाच योजना सुरू केल्या, ज्यामुळे HSRP number plate बसवणाऱ्या लोकांना पाच मोठे फायदे होणार आहेत. ज्यांनी ही प्लेट बसवली आहे त्यांना हा लाभ आता डायरेक्ट बँकेत मिळणार आहे आणि जो लोक लवकरात लवकर हे प्लेट बसवून घेतील त्यांना देखील हे पाच लाभ मिळणार आहेत. आता ज्या लोकांनी ही नंबर प्लेट बसवली नाही त्यांच्यासाठी एक विशेष तारीख देण्यात आली. जी लोक या तारखेआधी ही नंबर प्लेट बसवतील त्यांना हा 5000चा लाभ मिळणार आहे. ज्यांनी आधी बसवली त्यांना हा कशा पद्धतीनं लाभ मिळणार, हे पैसे तुमच्या खात्यात कसे येणार, संपूर्ण सविस्तर आपण जाणून घेतोय. काल मंत्रिमंडळाच्या बैठकात राज्य परिवहन विभागाला मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या आणि पाच फायदे जे आहेत किंवा पाच लाभ जे आहेत HSRPच्या माध्यमातून ते देण्याची सूचना केलेली आहे.
आता ज्या लोकांनी HSRP number plate बसवली आहे त्यांच्यासाठी तर हा फायदा 100% मिळणारच आहे, पण ज्यांनी बसवली नाही त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. आता पहा, ज्या लोकांनी अजूनही HSRP number plate बसवली नाही त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी असणार आहे. ज्यांनी अजून प्लेट बसवली नाही त्यांच्यासोबत एक मोठी फसवणूक होत आहे. त्या फसवणुकीतून वाचायचं असेल तर काय करायचं, लक्षपूर्वक ऐका. तुम्ही बरोबर ऐकलंय, HSRP नंबरच्या नावाखाली हजारो लोकांची फसवणूक झाली आहे. भंडारा येथील एका महाविद्यालयाच्या प्राध्यापिका सौ मुंडासे यांच्यासोबत एक प्रकार घडला आणि ज्यामुळे राज्यात एकच खळबळ उडाली. त्यांच्यासोबत एक धक्कादायक गोष्ट घडली HSRP नंबरच्या बाबतीत. आता ही तुमच्यासोबत घडू नये म्हणून 20 सेकंदात हा प्रकार जाणून घ्या, नाहीतर तुम्हाला देखील लाखोंचा चुना लागू शकतो. आणि त्यानंतर जर तुम्ही HSRP number plate बसवली असेल तर कसे 5000 रुपये तुमच्या खात्यात येतील, कसा 5 योजनांचा लाभ मिळणार हे पुढे जाणून घेऊ. HSRP number plate बसवण्यासाठी सरकारने इंटरनेटवर एक वेबसाईट जारी केली आहे. इंटरनेटवर वेबसाईट जारी केली आहे. लोक काय करतात, त्याच्यावर जाऊन अर्ज भरतात. आणि याच प्राध्यापिका सौ मुंडासे यांनी देखील व्हॉट्सअपवर त्यांना एक मेसेज आला होता, जुन्या गाड्यांची नंबर प्लेट बदलावी लागणार आहे. त्यांनी गुगलवर HSRP number plate असं सर्च केलं, त्यांना एक वेबसाईट दिसली, त्याच्यावर क्लिक करून माहिती भरली, दुचाकीसाठी 1000 रुपये भरले. पैसे भरल्यानंतर काय झालं, त्यांना ना पावती मिळाली ना नंबर प्लेट कधी कुठे लावायची याचा काही मेसेज आला. जेव्हा त्या RTO विभागात गेल्या, राज्य परिवहन कार्यालयात गेल्या, चौकशी केल्यावर लक्षात आलं की त्यांच्या वाहनासाठी कुठलंही रजिस्ट्रेशन झालेलं नाही. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं फसवणूक झाली. लक्षात घ्या, अशा प्रकारच्या फसवणूक आता वाढलेल्या आहे. त्यामुळे जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नसेल तर तुम्ही अधिकृत वेबसाईट जी आहे तिच्यावरच लॉग इन करून तिथे भरायचं आहे. पुढे मी सगळी माहिती सांगणार आहे कशा पद्धतीनं भरायचं, फसवणूक कशी टाळायची. फक्त 531 रुपये प्लेट मिळणार होती तर 1000 रुपयाचा चुना लागला. आणि जेव्हा त्या परिवहन विभागात गेल्या तर तेव्हा बऱ्याचशा लोकांची अशी फसवणूक झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. हा प्रकार त्यांच्यासोबत नाही तर तुमच्यासोबत घडू शकतो, त्यामुळे नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी काळजी घ्यायची. आता प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा उभा राहतो की कोणत्या गाड्यांना आता HSRP वर पैसे मिळणार आहेत, HSRP number प्लेटवर कोणत्या 5 योजना मिळणार आहेत, HSRP number प्लेटवर लाखो रुपयांचा लाभ तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे पैसे डायरेक्ट बँक खात्यात येणार आहेत का? आता HSRP number प्लेटवर साधारणपणे हे पैशाचं वाटप कशा पद्धतीने होणार आहे, कोणत्या वाहन चालकांना हे पैसे मिळणार आहेत, कशा पद्धतीने मिळणार आहे, आता सविस्तर माहितीकडे, आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळतोय. आता HSRP number plate काय असते की एक ही डिझाईनची नंबर प्लेट असते. आता पहा, HSRP number plate म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. आता हे तुम्हाला माहिती आहे, थोडंसं 2 मिनिटं समजून घ्या, तुम्हाला सगळा लाभ कसा बँकेत येतो सगळं सांगतो. ही प्लेट ॲल्युमिनियम पासून बनवलेली असते, क्रोमियमवर आधारित याच्यावर होलोग्राम असतो जो सहजासहजी कॉपी करता येत नाही. रात्रीच्या वेळी ही प्लेट व्यवस्थित दिसावी यावर एक रेट्रो रिफ्लेक्टिव्ह फिल्म देखील असते. ही काम कसं करते, या प्लेटची खास गोष्ट म्हणजे हिच्यावर लेझरने कोरलेला 10 अंकी युनिक पिन असतो. हा पिन तुमच्या वाहनाचा इंजिन नंबर आणि चेसी नंबर शेवट थेट RTO कडे डिजिटल जोडलेला असतो. ही प्लेट तुमच्या गाडीला लावली जाते, जेव्हा ती साध्या स्क्रूनं नाही, एका नॉन रियुजेबल लॉक किंवा पिननं लावली जाते. ही पिन एकदा लावली, काढली की परत लावता येत नाही, तोडल्याशिवाय निघत नाही. याचा अर्थ तुमच्या गाडीची सुरक्षितता वाढते. आता तुम्हाला वाटत असेल सरकारने पैसे कमवण्यासाठी किंवा नागरिकांना त्रास देण्यासाठी ही योजना काढली, तर लक्षात घ्या, याचे पाच मोठे फायदे असणार आहे. हे तुम्ही जाणून घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की सरकारने पुन्हा पाच योजना सुरू केल्यात आणि याच्यावर डायरेक्ट आता तुम्हाला लाभ मिळणार आहे. आता बनावट नंबर प्लेट तयार करणं, फॅन्सी नंबर प्लेट लावणं, नंबर प्लेटवर खाडाखोड करून गुन्हे करणं आता जवळपास अशक्य होणार आहे. ही प्लेट तुमच्या गाडीची एक डिजिटल ओळख आहे, जी कुणी बदलू शकत नाही. कदाचित लोकांना वाटत होते ही प्लेट लावली की जे पोलिसांचे कॅमेरे असतात ते कॅमेरे पटकन कॅप्चर करून आपल्याला फाईन लावू शकतात. पण लक्षात घ्या, हा सरकारचा जरी महत्त्वाचा फायदा असला तर त्यामध्ये आपली सुरक्षितता देखील महत्त्वाची असतात. आता फसवणुका होऊ नये म्हणून तुम्ही transport.maharashtra.gov.in ही वेबसाईट लक्षात ठेवा. transport.maharashtra.gov.in अशा प्रकारची वेबसाईट तुम्ही बघून तिच्यावरच अधिकृत वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करायचं आहे किंवा आसपास तुमच्या कोणी ई सेवा केंद्र असेल तर तिथं देखील तुम्ही 10-20 रुपये देऊन याचं रजिस्ट्रेशन करू शकता. दुचाकीसाठी 450 रुपये अधिक 18% GST म्हणजे 531 रुपये. तीन चाकी वाहनांसाठी 500 रुपये अधिक 18% GST म्हणजेच, आणि त्याचबरोबर चारचाकी आणि जड वाहनांसाठी 745 रुपये प्लस 18% GST एवढेच पैसे लागतात. कुणी 1000 रुपये दे, 1500 रुपये बी दे असं म्हणू नका, कारण की आता योजना सुरू झाल्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक हे होणार आहे. आता पहा, पैसे भरल्यानंतर तुम्हाला OTP येतो, पावती मिळते. पावती मिळाल्यानंतर ती पावती घेऊन जायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची प्लेट बसवून घ्यायची. आता फायदे कोणते आहेत? फायदे महत्त्वाचे फायदे कसे? 5000 रुपये कसे तुमचे त्या ठिकाणी याचा फायदा होणार आहे? पहिला फायदा आहे, लाखोंची बचत होणार आहे. पहा, लक्षपूर्वक ऐका, वाहन चोरीला आळा बसणार आहे. सगळ्यात मोठा फायदा, सगळ्यात महत्त्वाची योजना. तुमची गाडी चोरीला जर गेली तर तुमचं लाखो रुपयांचं नुकसान होत होतं. HSRP number प्लेटमुळे तुमची गाडी ट्रेस करणं सोपं होतं. चोर ती प्लेट बदलू शकत नाही. चोरीच्या घटना त्यामुळे कमी झाल्या. तुमचा लाखोच्या मालमत्तेचं रक्षण होणार. 5000 रुपयाचा फायदा कसा होणार? तुमची सुरक्षा आणि अपघात झाल्यास तुम्हाला तातडीनं मदत मिळणार. दुसरा फायदा, HSRP प्लेटमुळे वाहनांची आणि मालकाची ओळख तातडीनं पटते. यामुळे जखमींना वेळेवर मदत मिळते. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यास मदत होते. पुढचा फायदा, गुन्हेगारीपासून संरक्षण. तुमच्या गाडीच्या नंबरचा वापर करून दुसरा कोणी गुन्हा करू शकत नाही. पाचवा फायदा, जेव्हा तुम्ही प्लेट बसवता तेव्हा वाहतूक पोलीस तुमच्याकडे एक सुजाण आणि जागरूक नागरिक म्हणून पाहतात आणि नियमांचं पालन केल्यामुळे तुमचा आदर वाढतो. आता 5000 रुपयाचा फायदा कसा होणार आहे पहा. ही जर प्लेट बसवली नाही तर सरकारच्या नियमानुसार तुम्हाला 1000पासून 5000 रुपयाचा दंड भरावा लागतो. त्यामुळे हा दंड तुमचा वाचणार आहे. तुम्हाला जर मोटारसायकल असेल तर फक्त 531 रुपयात बसून तुम्ही 5000चा दंड वाचू शकता किंवा जर फोर व्हीलर असेल तर तुम्ही 700-800 रुपयाच्या किंवा 1000 रुपयाच्या किमतीमध्ये तुम्ही एवढा मोठा दंड वाचू शकतो. हा एक लाभ आहे. हा एक लाभ झाला, पण तुमचा अपघातामध्ये मदत मिळणं, तुमची गाडी चोरी झाल्यास लवकरात लवकर गुन्हेगारीपासून संरक्षण, असे प्रचंड फायदे याच्यामध्ये आहे, ज्यामुळे तुम्ही याला एक त्रास म्हणून पाहणं चुकीचं आहे. तर तुमचा प्रचंड फायदा याच्या माध्यमातून होणार आहे. सरकारचे निर्णय नागरिकांच्या फायद्यासाठीच घेतले जातात आणि त्यातलाच हा सगळ्यात फायदा देणारा निर्णय आहे. तर तुमचं HSRPवर मत काय? तुम्ही HSRP number plate बसवली का? तुमचा HSRP number plate बसवताना काय अनुभव आला? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.